बाई सासरा माझा खोटा करी वटावटा, सासरा माझा खोटा करी वटावटा, हातामध्ये सोटा मी गावायची नाही ग, गावायची नाही ग, हातामध्ये सोटा मी गावायची नाही ग, गावायची नाही ग. सासू माझी घुस तिनं केलं हस, सासू माझी घुस तिनं केलं हस, चोरून या खातीया मागतीया बाई ग, मागतीया बाई ग, चोरून या खातीया मागतीया बाई ग, मागतीया बाई ग. सासरा माझा खोटा करी वटा वटा, सासरा माझा खोटा करी वटा वटा, हातामध्ये सोटा मी गावायची नाही ग, गावायची नाही ग, हातामध्ये सोटा मी गावायची नाही ग, गावायची नाही ग. थोरली माझी जाऊ तिला आला ताऊ, थोरली माझी जाऊ तिला आला ताऊ, कन्यातलं दाऊ घेऊन मारत होती बाई ग, मारत होती बाई ग, कन्यातला दाऊ घेऊन मारत होती बाई ग, मारत होती बाई ग. सासरा माझा खोटा करी वटा वटा, सासरा माझा खोटा करी वटा वटा, हातामध्ये सोटा मी गावायची नाही ग, गावायची नाही ग, हातामध्ये सोटा मी गावायची नाही ग, गावायची नाही ग. थोरला माझा धीर नेत होता शेतात, थोरला माझा धीर नेत होता शेतात, आणि घालीत होता लाता मी ऐकायची नाही ग, ऐकायची नाही ग, घालीत होता लाता मी ऐकायची नाही ग, ऐकायची नाही ग. सासरा माझा खोटा करी वटा वटा, सासरा माझा खोटा करी वटा वटा, हातामध्ये सोटा मी गावायची नाही ग, गावायची नाही ग, हातामध्ये सोटा मी गावायची नाही ग, गावायची नाही ग. मजवा माझा धीर फोडत होता लाकडं, मजवा माझा धीर फोडत होता लाकडं, त्याचं माझं वाकडं, मी पळाली बाई ग, पळाली बाई ग, त्याचं माझं वाकडं, मी पळाली बाई ग, पळाली बाई ग. सासरा माझा खोटा करी वटा वटा, सासरा माझा खोटा करी वटा वटा, हातामध्ये सोटा मी गावायची नाय ग, गावायची नाय ग. हातामध्ये सोटा मी गावायची नाय ग, गावायची नाय ग. धाकला माझा धीर त्याचं माझं बरं, धाकला माझा धीर त्याचं माझं बरं. चुली मोर फुटाणे देत होता बाई ग, देत होता बाई ग. चुली मोर फुटाण देत होता बाई ग, देत होता बाई ग. सासरा माझा खोटा करी वटावटा, सासरा माझा खोटा करी वटावटा. हातामध्ये सोटा मी गावायची नाही गो, गावायची नाही ग. हातामध्ये सोटा मी गावायची नाही ग, गावायची नाही ग. नमस्ते.